पिंपळनेरमध्ये महाप्रवेश. काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादीच्या दिग्गजांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत राजकीय समीकरणे बदलली. आगामी नगरपरिषद निवडणुकीपूर्वी आमदार मंजुळाताई गावित आणि डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या उपस्थितीत पिंपळनेरमध्ये काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे शहराध्यक्ष पांडुरंग चौधरी यांचे सुपुत्र भैयाभाऊ चौधरी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते PS Patil, Bhajap OBC जिल्हा उपाध्यक्ष सुभाष नेरकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रवींद्र मालुसरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष उमेर पठाण, प्रदेश चिटणीस अयुब पठाण यांचे पुतणे असून त्यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह, महिलांसह शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. यामुळे आमदार मंजुळाताई गावित यांचे पक्षबळ वाढले असून नगराध्यक्ष पदासाठी ललिता प्रेमानंद गायकवाड यांची घोषणाही झाली आहे. या प्रवेशाने पिंपळनेरची नगरपरिषद निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट झाले. आमदार सौ मंजुळाताई गावित, डॉक्टर तुळशीराम गावित, विशाल देसले, इंजिनियर सागर गावित, संभाजी अहिरराव, श्यामसेठ कोठावदे, अमोल पाटील सह सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत प्रवेश संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.